आपल्या नगर परिषदेला सांगू इच्छितो की सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये अत्याधुनिक कत्तलखान्याची स्लॉटरहाऊसची निर्मिती झाली पाहिजे. परंतु कुठेतरी या नगरपालिकाची या अधिकाऱ्याची मानसिकता आमच्या या व्यवसायाला कायदेशीर अंतर्गत बाबीमध्ये नेण्यासाठी यांची इच्छा नसल्यामुळे हा आतापर्यंत हा विषय प्रलंबित राहिलेला आहे. अहमदपूर नगर परिषदेने सन एकोणीसशे सत्याऐंशी साली सर्वे नंबर तीनशे सर्वे नंबर चौतीस व छत्तीस मध्ये जमीन स्लॉटरहाऊससाठी अधिग्रहण केलेली होती, पण आतापर्यंत त्यावर काही कारवाई झालेली नाही. त्याचबरोबर ज्या आमच्या हिंदू खाटीक बांधवांना एक महामंडळाची स्थापना करून दिलेली या भाजप सरकारकडून करून दिलेली आहे, त्याच महामंडळावर त्याच महामंडळावर आम्हाला समाविष्ट करावे किंवा आम्हाला एक सेपरेट मुस्लिम खाटीक महामंडळाची निर्मिती करून द्यावे, जेणेकरून आम्हाला या व्यवसायातून दुसऱ्या व्यवसायावर काय तर आमच्या स्वतःच्या पायावर दुसरा व्यवसाय करता येईल. परंतु यांची मानसिकता या सरकारची फक्त फोड आणि तोड आणि धर्म राजकीय ध्रुवीकरण कशी करण्याची आहे. तर या सरकारला आमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की यापूर्वी काही गो तथाकथित गोरक्षणामध्ये जे बेकायदेशीर जे गोरक्षण आहे त्यांची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. आजपर्यंत तिथला डाटा आपल्या चॅनलच्या माध्यमातून किती आले आणि किती गेले आणि राहिले किती ह्याचा डाटा आतापर्यंत तुमच्या आमच्या समोर आलेला नाही. तर आम्हाला नगरपालिकेला अशा सूचना करायची आहे की आपल्या मार्फत कोंडवाडे तयार करून आपल्या मार्फत त्या जनावरे जी असेल त्या रोडवर असेल किंवा धरलेले जनावर ती आपल्या कोंडवाडे मार्फत एक चांगल्या पद्धतीने आपल्याकडे ती ठेवावी. आणि दुसरी मागणी अशी आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये सलाटरची निर्मिती आपण केलेली पाहिजे. आणि जे भाकर देण्याचा प्रश्न आहे, हा भाकर देण्याचा प्रश्न हा फार गंभीर आहे, कारण की आपण पाहतो तर हा देश कृषीप्रधान देश आहे. आज आपण सगळे बाजार बंद असल्यामुळे ग्राम ग्राम ग्रामव्यवस्था सगळी कोलमडलेली आहे. तुम्हाला एक साधी गोष्ट सांगू इच्छितो की आज आमच्या ह्या बंदमुळं, महाराष्ट्र बंदमुळे पर पर दिवस एक हजार कोटीचं नुकसान शेतकरी बांधवाचं होत आहे. हा लढा एका धर्माशी, हा व्यवहार एका धर्माशी जुळलेला नाही, परंतु जी वातावरण तयार केलेलं आहे की ह्या व्यवसायातूनच फक्त मुस्लिम व्यवसाय करतो. आपण पाहत आहोत की एक हजार कोटीचा फटका म्हणजे आता बावीस दिवस आहेत, बावीसशे कोटीचा फटका या आमच्या शेतकरी बांधवांना बसलेला आहे, की डायरेक्ट त्यांच्या खिशामध्ये ही पैसे जात होते. म्हणजे किती मोठं नुकसान आमच्या शेतकरी बांधवाला आहे. त्यांनाही त्यांनाही या आंदोलनामध्ये सक्रिय आपला भाग आता भागवावा. आणि त्याचबरोबर आपण पाहत आहोत की ह्या आपल्या देशामध्ये बीफ एक्सपोर्ट जगात दुसरा नंबर आलेला आहे. म्हणजे बीफ बीफ एक्सपोर्ट करत असताना तिकडे वाढ करायची, त्यांना अनुदान द्यायचं, म्हणजे स्थानिक जे लोक आहेत जे व्यवहार करतात, आपल्या देशातील बांधव आहेत, ज्या कायदेशीर बाबीला मान संवैधानिक पद्धतीने मानून व्यवहार करत असताना त्यांना कुठेतरी कायद्याच्या बाजू अडचणीत आणून त्यांचा व्यवहार उद्ध्वस्त करण्याचा आणि या कॉर्पोरेट आणि कॉर्पोरेशन घरांना सगळा व्यवहार डायव्हर्ट करण्याचा सरकारची नीती आहे असं आम्हाला वाटतो. तर आम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आमच्या ज्या ज्या मागण्या आहेत आपण आपल्या खंबीरपणे, कारण की चौथा स्तंभ आपण आहेत, त्यासाठी आपल्या सामान्य माणसाला जोपर्यंत न्याय मिळत नाही लोकशाही मजबूत होत नाही असं मला वाटतं.
कुरेशी समाजाने जे जनावर पहिले कापत होते ते टोटली शंभरला शंभर टक्के बंद केले आणि कुरेशी समाजाची एकच मागणी आहे आणि कुरेशी समाजाची मागणी आहे फक्त कुरेशी समाजाची नाही तर या संबंध महाराष्ट्रामध्ये राहणारा टोटल दलित आणि मुस्लिम समाज जो मटण खातो जो मटण खातो तो दलित आणि मुस्लिम आहे. म्हणजे हा लढा दलितांचा आणि मुसलमानांचा आहे, हा कुरेशी समाजाचा लढा एकट्याचा कुरेशी समाजाचा लढा नाही. त्यांच्यावर अत्याचार होतो तो फक्त कुरेशी समाजच फाईट करतो त्याला, परंतु माझं कर्तव्य आहे, माझ्या समाजाचं कर्तव्य आहे, दलित समाजाच्या नेत्यांचं पुढारीचं कर्तव्य आहे की त्यांना आपण पाठबळ दिलं पाहिजे, त्यांचं कवच झालं पाहिजे. परंतु ती या संबंध महाराष्ट्रामध्ये होत नाही. आणि ह्याचं कारण आहे की या भारतीय जनता पार्टीवाल्यांना माहित आहे की तोडो फोडो आणि राज्य करो. ही नीती इंदिराची जी नीती होती ती नीती त्यांनी अंमलात आणलेली. आज या संबंध महाराष्ट्रातले तुम्ही बाजार बघितले, आज बाजाराची काय परिस्थिती आहे, काय परिस्थिती आहे, शुकशुकाट आहे, शुकशुकाट. जनावर कुणी घ्यायला तयार नाही. जे जनावर सत्तर हजार ऐंशी हजारला विकत होतं ते दहा हजारला कुणी घ्यायला तयार नाही. असली परिस्थिती शेतकऱ्यावर आलेली आहे. शेतकरी संपला तर हा देश संपणार आहे, एवढं लक्षात ठेवा. शेतकऱ्याच्या जीवावर हा देश चालतो, कोणत्या उद्योगपती कारखानदारच्या जोरावर देश चालत नाही. शेतकऱ्याच्या जीवावर हा देश चालतो. हा देशाचा पोशिंदा राजा आहे. या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक प्राण्याला शेतकरी पोसतो आणि हा प्राणी संपला तर देश संपणार आहे. आज संकटात कुरेशी समाज नाही, कुरेशी समाज उद्या रिक्षा मारेल, उद्या काही भंगार घेईल, काहीतरी करल, व्यवसाय करल, परंतु यांचे जनावर खरेदी करणार कोण? जे जनावर. आणि आमचं म्हणणं काय की गौ वंश वंश काढून टाकावं, गौ कायदा अंमलात आणावा. गाय ही सर्वांची माता आहे, आम्हाला बी मान्य आहे. गायवर जे समजा त्याची हत्या झाली तर तुम्ही कठोर ते कठोर कारवाई करावी. परंतु जे दुसरे जनावर आहेत, लंगडे खुळे, ज्याचं वय झालेलं आहे, नांगराला चालत नाही, कोळपणला चालत नाही, ते जनावर काय करणार? शेतकरी काय करू शकतो? आज शेतकऱ्याची परिस्थिती काय? लग्नाला एक दोन जोडी विकली, एखादा बैल विकले, एखादी म्हैस विकली तर पोरीचं लग्न होतंय, पोरीचं एखाद्या पोराचं ऍडमिशन आहे, एखादं ढोर विकलं तर त्याचं ऍडमिशन होतंय. अशी परिस्थिती शेतकऱ्यावर येऊन बसलेली आहे. आणि या ह्याच्यामध्ये संबंध महाराष्ट्रामध्ये Bajrang Dal, R S S, Vishwa Hindu Parishad, Bharatiya Janata party हे नाटक करत आहेत, नाटक गोरक्षकाच्या नावावर. आणि याला संबंधित पोलीस सुद्धा जबाबदार आहे. कोण दिला यांना अधिकार? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अधिकार दिलेले आहे यांना राईट दिलेले आहे का? त्या संविधानामध्ये यांना का अधिकार आहे का? यांना जनावर अडविण्याचा, जनावरांचे गाडी अडविण्याचा यांना का अधिकार आहे का? आणि हे अधिकार नसताना पोलीस गुंग्याची भूमिका करत आहे या संबंध महाराष्ट्रामध्ये. म्हणून माझी विनंती आहे की आज या महाराष्ट्रातला कुरेशी समाजाचा हा नसून आणि परवा माननीय अजित पवार साहेबांना एक कुरेशी मंडळाचा कुरेशी समाजाचं एक शिष्टमंडळ महाराष्ट्रामध्ये भेटायला गेलं, तर त्यामध्ये माननीय अजित पवार साहेबांनी डिक्लेअर केलं की हे मोर्चा संपला म्हणून. कोण दिलं तुम्हाला अधिकार, राईट? कोणता मोर्चा संपला? त्यांची बाईट काढून बघा परवाच्या दिवशीची. हा मोर्चा संपलेला नाही. माननीय अजित पवार साहेब, या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, हा मोर्चा संपलेला नाही. तुम्ही कुरेशी समाजाचं नाव सुद्धा काढलं नाही त्या ह्याच्यामध्ये, निवेदनामध्ये. शेतकरी आणि म्हैस आणि बकर त्या ह्याच्यामध्ये पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही बोललात, कुरेशी समाजाचं नाव काढलं नाही. तुम्हाला भे वाटतंय भारतीय जनता पार्टीचं? तर बाजूला बाहेर पडा ना, आम्ही तुमच्या सोबत आहोत, पूर्ण समाज तुमच्या सोबत आहे, परंतु न्यायपूर्वक बोला. या संबंध महाराष्ट्रातला जे गेल्या बावीस दिवसापासून जे जे चालू आहे कुरेशी समाजाचं जे आंदोलन चालू आहे, यामध्ये काय परिस्थिती आहे त्या संबंध शेतकऱ्याला जाऊन विचारा. आमची बाईट घेण्याच्या ऐवजी तुम्ही शेतकऱ्यांची बाईट घ्या आणि विचारा काय परिस्थिती आहे शेतकऱ्यांची. त्या आज जनावरांना चारा घालण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत, त्यांना पोसण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत. काय करावं दारावर घेऊन शेतकऱ्यांना त्या जनावराला लंगड्या खुल्या ते जे ज्याला नांगरला येत नाही, पाळीला येत नाही, गाडीला येत नाही, ते जनावर घेऊन शेतकरी काय करावं? आणि म्हणून कायदा करावा, गायीबद्दल कायदा करावा. आणि बाकीचं जे आज जे अत्याचार चालू आहे, आज जे आर एस एसच्या नावावर चालू आहे, बजरंग दल विश्व हिंदू परिषदच्या नावावर चालू आहे, यांना कुठं आळा घालावा, एवढी शासनाला आमची विनंती आहे. एवढं बोलून.
इथलं बीफ म्हणजे मटण, गाई म्हशी बैलाचं मटण ह्या विदेशामध्ये पाठवणाऱ्या कंपन्या ह्या कुरेशी बांधवांच्या नाहीत किंवा मुस्लिम बांधवांच्या नाहीत, तर त्या बीफ एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्या ह्या इथल्या ब्राह्मणवाद्यांच्या, मनुवाद्यांच्या, आर एस एसच्या लोकांच्या आहेत. हे आपण तपासून बघावं. राहिला भाकड जनावरांचा प्रश्न, या शेतकऱ्यांच्या, या ग्रामीण भागातली जी शेतकरी आहेत, ज्यांच्या ना दुधाचे जनावर आहेत, ज्यांचं वय झालेलं आहे, आता साजिद भाईनं सांगितल्याप्रमाणे या जनावरांचं या शेतकऱ्यांनी करायचं काय? म्हणून शेतकऱ्यांचे सुद्धा आंदोलन जनावरांसहित कलेक्टर कचेरीवर, तहसील कचेरीवर झालेले आहेत. या लोकांनी तहसील कचेरीत, कलेक्टर कचेरीमध्ये आपली जनावर आणून घातली तरी सरकारला जाग येत नाही. तरी येणाऱ्या काळामध्ये कुरेशी बांधवांना जनावर कटाई करण्याचा किंवा पूर्वीसारखं त्यांचे कत्तलखाने उभे करण्याचा परवाना पुनर् पुनश्च सरकारने कुरेशी समाजाला द्यावा, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये हे खसाब तुमचा हिसाब केल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात घ्यावं. जय भीम, जय भारत.
या राज्यामध्ये राज्यामध्ये मला संपूर्ण कृषी बांधवाचं एवढंच म्हणायचंय की जे आहे, जे आता चाललंय, आता समजा कुण्या शेतकऱ्याचा बैलाचा खुबा मोडला, वाद झाली, यांनी काय सांभाळून ठेवणार आहेत का? बरोबर, आपल्या हे म- माणसाला स्मशानभूमी आहेत, जनावरांना स्मशानभूमी आहे का? हा प्रश्न आहे. तर ह्या लोक मला एवढंच सांगायचे शासनाला, यांच्यावर तात्काळ निर्णय घ्या आणि कुरेशी बांधवाचे जे प्रश्न आहेत तातडीने सोडवा. कारण हे कुरेशी बांधव आज जवळपास तेरा तेवीस दिवस झालेत, यांना आज कुठे गेले समजा तर उपजीविकेचं साधन हेच आहे. आणि सगळ्याजवळ गुगल आहे, त्याच्यावर सर्च करा, खाटीक हा का आहे, त्याची व्याख्या काय आहे, हे काय सर्च करून आम्हाला सांगा. ते काय करणार, दुसरा धंदाच करू शकत नाही. हे काय आम्ही सगळं बंद करू, मग आम्हाला नोकऱ्या द्या, ते करू आम्ही, द्या आम्हाला तीस तीस हजार चाळीस चाळीस हजार पगार द्या, ते काम करू आम्ही. तर हे शासनाला आमचं एवढंच निवेदन आहे, हे जो अन्याय चाललाय सगळीकडे, जे जनावर आता गाडी निघाली की धरायचं, त्याला सोडून द्यायचं, पैसे घ्यायचं सोडून द्यायचं, काय चाललंय हे नाटक या शहरा राज्यामध्ये आहे. त्या ह्याला सगळी कबुली करून तुम्ही ह्याच्यावर निर्णय घ्या, ह्याच्यावर उग्र आंदोलन पुढे होतील, एवढंच मला शासन.
सात ऑगस्ट वार गुरुवार रोजी जमीयत-उल कुरेश कमिटी अहमदपूरच्या वतीनं एक मूक मोर्चा काढण्यात आला होता. त्याच्यामध्ये आमचा कुरेशी समाज, दलित समाज आणि आमचे मित्र बंधू हे सगळे उपस्थित होते आणि सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या व्याख्या मांडले. इथं या कार्यक्रमामध्ये येणाऱ्या सगळ्या लोकांचं जमीयत-उल कुरेश कमिटी व कुरेशी समाजातर्फे मी आभार मानून या कार्य सगळं माझे पत्रकार बंधूचं मी आभार मानून या कार्यक्रमाला संपवितो अशी इच्छा जाहीर करतो.